नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसा सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे साठ, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे पाचशे छत्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, कमीत कमी दर आहे चार हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर.